नमस्कार मंडळी, या शुक्रवारी रिलीज झाले होते दोन मराठी सिनेमे. एक म्हणजे डंका हरी नामाचा आणि दुसरा म्हणजे 1234. त्याच्या आधीच्या शुक्रवारी आलेल्या बाई ग या सिनेमाचं सध्या बॉक्स ऑफिसचं काहीच आपल्याला हाल कुठे दिसत नाहीत, कुठल्याही वेबसाईटवर काही माहिती मिळत नाही आहे. त्यामुळे बाई ग या सिनेमाचं आता ओव्हरऑल बॉक्स ऑफिसचा रन संपलेला आहे असंच आपण गृहीत धरूया. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये बघूया की डंका हरी नामाचा आणि 1234चं काय भविष्य आहे. हा एका आठवड्याच्या वर हा सिनेमा सिनेमागृहांमध्ये दिसेल का, हे आता या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. हे आकडे ऐकण्याआधी पुन्हा एकदा एक जनरल रिमाइंडर की मी कुठल्याही प्रकारचा क्लेम करत नाही की हे आकडे अगदी खरे असतील, कारण मराठी सिनेमाला ट्रेड ॲनालिस्ट नसतो. सो विविध वेबसाईटनुसार जी काय माहिती मिळते त्याचे फिगर्स मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. त्यातून आपण असं धरून चालूया की मी जे आकडे सांगतो त्याच्यापेक्षा चांगलीच परिस्थिती या सिनेमांची बॉक्स ऑफिसवर असेल. आता येऊया डंका हरिनामाचा या सिनेमाकडे. डंका हरिनामाचा ॲक्च्युली असं बोलू शकतो आपण की विठुरायासुद्धा या सिनेमाला बॉक्स ऑफिसवर नीट सक्सेसफुली रन मिळवू शकला नाही आहे. विठुरायासुद्धा या सिनेमाला वाचवू शकला नाही आहे, कारण म्हटलं जात होतं की या सिनेमाचं पहिल्या दिवशीचं कलेक्शन होतं जेमतेम 2 ते 3 लाख रुपये, दुसऱ्या दिवशी शनिवारी 8 ते 10 लाख रुपये, रविवार असून सुद्धा एक काही फार ग्रोथ आपल्याला बघायला नाही मिळाली आणि जेमतेम शनिवारपेक्षा कमी कलेक्शन या सिनेमाचं रविवारी झालेलं आहे आणि या सिनेमाने रविवारी कमवलेत 6 ते 8 लाख रुपये आणि सोमवार आणि मंगळवार म्हणजे चौथा आणि पाचव्या दिवशी जेमतेम दोन्ही दिवसाचे मिळून 2 ते 3 लाख रुपये या सिनेमाने बॉक्स ऑफिसवर कमवलेले आहेत. असं करत फक्त आणि फक्त पहिल्या 5 दिवसांचं कलेक्शन याचं साधारणपणे 20 ते 22 लाख एवढंच झालेलं आहे. सो हा सिनेमा मला डाऊट आहे की शुक्रवार तरी बघतोय का ते, कारण शुक्रवारी आता खूप सिनेमे रिलीज होत आहेत, हॉलिवूडचा एक मोठा सिनेमा रिलीज होतोय. सो फार फार तर आज किंवा उद्या किंवा याचे शोज आता बॅड न्यूज आणि कल्की या सगळ्या सिनेमांकडे वळवले सुद्धा असतील. सो डंका हरिनामाचा या शुक्रवारच्या वर तर I think theatre बघत नाही एवढं निश्चित. आता येऊया 1234 या सिनेमाकडे. याची त्यातल्या त्यात बरी परिस्थिती आहे डंका हरिनामापेक्षा असं आपण बोलू शकतो. पहिल्या दिवशी म्हटलं जात आहे की या सिनेमाने कमवले होते 4 ते 6 लाख रुपये, दुसऱ्या दिवशी 15 ते 17 लाख रुपये, तिसऱ्या दिवशी थोडा ड्रॉप बघायला मिळाला रविवार असून सुद्धा 14 ते 16 लाख रुपये, सोमवारी चौथ्या दिवशी 4 ते 5 लाख रुपये, तर काल मंगळवारी पाचव्या दिवशी 6 ते 7 लाख रुपये. सो असं म्हटलं जात आहे की या सिनेमाने पहिल्या 5 दिवसात कमवलेत जवळपास 50 किंवा 55 लाख रुपये इतकंच. आता बघूया, कदाचित हा सिनेमा थोडा अजून एक वीकेंड बघू शकतो, खास करून पुणे आणि आजूबाजूच्या पट्ट्यामध्ये. बाकी ओव्हरऑल महाराष्ट्रात सुद्धा हा सिनेमा असं वाटत नाही की शुक्रवारच्या वर बॉक्स ऑफिसवर आपल्याला दिसेल आणि याचे शोजसुद्धा दुसऱ्या शोजकडे दुसऱ्या सिनेमांकडे वळवले जातील असं ओव्हरऑल दिसतंय. सो हे दोन्ही सिनेमे बॉक्स ऑफिसवर काही करू शकले नाही आहेत. आता या शुक्रवारी I think 3 Marathi सिनेमे येत आहेत, घरत गणपती, गुगल आई आणि अजून एक कुठला तरी येतो, आता मला आठवत नाही. मंडळी, मी आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.